ऊस दराबाबत शेतकरी संघटना आता आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळत आहे. काल सीताराम महाराज खर्डी येथे देखील आक्रमक झालो, त्या ठिकाणी 2800 3000 केला. त्याच धर्तीवरती आज पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरती गव्हाणीमध्ये बसलेले आहेत काही ह्या शेतकरी आहेत. शेतकरी आहेत, साहेब काय सांगाल, आत्ताची परिस्थिती? आता गव्हाणी बसलेला आहे, गेले 2 तासापूर्वी आहेत, काय एकंदरीत चर्चा झाली आणि चर्चेमध्ये काय निष्पन्न झालं?
गेल्या 4 ते 5 दिवसापासून आमचे सहकारी वाखरी पालखी तळ येथे प्राणांतिक उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे असं प्रशासनानं, डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलंय. आम्ही प्रशासनाला वारंवार सांगतोय, शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. शेतकऱ्याला महागाईमुळे, अतिवृष्टी, महापुरामुळे दर मिळणं यावर्षी गरजेचं आहे. कारण शेतातल्या जो काय या सगळ्या आपत्तीतनं ऊस शिल्लक राहिला आहे त्याच्यावरच शेतकऱ्याचं पुढचं वर्षभर भवितव्य ठरणार आहे. त्यामुळं या वर्षीची 3500 रुपये पहिली उचल आम्ही मागणी केली होती. काल आम्ही सीताराम कारखान्याच्या गव्हाणीत गेल्यानंतर तिथल्या प्रशासनानं 200 रुपयाची वाढ केली. आज आम्ही पांडुरंग कारखान्याच्या गव्हाणीमध्ये आहे. इथल्या प्रशासनाला सुद्धा आम्ही मागणी करतोय, आम्ही 3500 म्हणजे 3500वर ठाम नाही, आम्ही व्यवहार हे तोडगा काढण्यासाठी तयार आहे. तरी या प्रशासनानं सुद्धा सकारात्मक चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढावा. कारण आमच्या जे काही सहकारी आहेत त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे आणि प्रशासनानं सुद्धा सर्वच इतर कारखानदारांना दर जाहीर करण्यासाठी सूचना द्याव्या.
आता आपण कारखान्याचे कोणी MD आहे त्यांच्याशी काय चर्चा झाली, त्या चर्चेतून काय झालं, नेमकं काय त्यांचं म्हणणं आलं एकंदरीत?
आमची मागणी आहे ऊसाची पहिली उचल 3500 रुपये मिळालं पाहिजे. कारण आम्ही आता 2 तास झालं या पांडुरंग कारखान्याच्या गव्हाणीमध्ये बसलेलो आहे. आम्ही आमची 2-3 वेळा चर्चा झाली, परंतु ते काय पुढे यायला तयार नाही. आम्ही काय म्हणलं की काल आम्ही सीताराम कारखान्यावर गव्हाणीत उड्या आणल्या, तिथल्या प्रशासनाने आमची दखल घेतली. कारण गेले पंढरपूर तालुक्यामध्ये इतिहास आहे, स्वर्गीय मोठ्या मालकाने आम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलन मोठी केली त्या त्यावेळेस मोठ्या मालकाने मोठेपणा दाखवून समोर शेतकरी ठेवला, समोर संस्था ठेवून त्या पद्धतीने तोडगा काढला आणि त्या तोडग्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात न्याय मिळण्याचं काम गेले पंढरपूर तालुक्यातील 5 वर्ष आम्ही केलं, ते मोठ्या मालकाने मनाचा मोठेपणा दाखवला. त्याच पद्धतीनं आम्ही इथले चेअरमन आदरणीय प्रशांत मालक आहेत, प्रशांत मालकाला विनंती करतो की मोठ्या मालकाची तुम्ही बरोबर पुढे चालवा.
चेअरमन या नात्याने काय बोलणं झालं आता तुम्हाला? काय कारखान्यात गेले 2-3 तासापासून बंद आहे.
आमची प्रशांत ह्या ठिकाणी MD आहेत, त्यांचे व्हाईस चेअरमन आहेत, काय त्यांचे संचालक आहेत, ते आमच्यावर चर्चा करत आहेत, परंतु चर्चेतनं काय तोडगा निघायला तयार नाही. आम्ही आमच्या ह्याच्या मागणीवर ठाम आहे. कारण एका बाजूला जे आमचे भाऊबंध आहेत, गेले आज 5वा दिवस झाला आहे, त्यांची प्रकृती पूर्ण खालवलेली आहे. डॉक्टरांना सांगितले त्याला ॲडमिट व्हा, परंतु त्यांनी ॲडमिट व्हायचं नाकारलेलं आहे. ते पाणीसुद्धा प्यायचं त्यांनी बंद केलेलं आहे. त्यांच्या किडनीवर सूज आले त्याची आता मगाशी दुपारी त्यांची आमच्या समाधान फाट्याची मंडळी आली होती, आई आली होती, मुलगी भावनिक झाली होती. परंतु माझी या पांडुरंग सहकारी कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांत मालक जिल्ह्याचे नेते आहेत, तुम्हाला शेतकरी व्यथा माहीत आहे, म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं मोठ्या मालकानं मोठेपणा दाखवला त्या पद्धतीनं तुम्ही त्या पद्धतीने मोठेपणा दाखवाल या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की तसं पाहायला गेलं तर पोळा असेल, दिवाळी असेल, आता 2800चं काहीतरी पुढे केलं आहे, टोटल 3000च्या पुढे ऊस दर दिला जातो असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, काय झालं तुम्हाला सांगतो, या अतिवृष्टीमुळं शेतकरी पूर्ण कोलमलेला आहे. शेतकऱ्याला तुम्ही साखरेचा भाव उद्या भविष्यात वाढणार आहे. आणि आता जी काय आम्ही जी कॅल्क्युलेशन करतो, आम्ही पंचवीस चळवळीमध्ये काम करतोय, आमचे सर्व सहकारी असतील, तानाजी बागल असतील, सचिन बागा पाटील असतील, समाधान असेल, आमचे सर्वांचे सहकारी, आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला. आम्ही असे आडमोठेपणाने भूमिका मांडत नाही. आम्हाला माहीत आहे यातून काय भूमिका निघते. आमचे दुसरे संग्राम गायकवाड असतील, सगळे अजित बोरकर असतील, राहुल बिडवे, सगळेच आम्ही त्यातून बऱ्यापैकी आमचा अभ्यास झालेला आहे. आम्ही आडमोठेपणा मागत नाही, आम्ही रास्त मागतोय. आता सांगा तुम्ही, पंढरपूर तालुक्यातला ऊस सातारा जिल्ह्यामध्ये गेला किंवा सांगली जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्या ऊसाची रिकव्हरी 12, 12.5, 13% लागते. आम्ही काय तुम्ही चोर आहे किंवा असं म्हणणार नाही. तुमचं मॅनेजमेंट चांगलं आहे, जिल्ह्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे कारखानदारी चालवत आहे. आमची तीच अपेक्षा आहे की काय झालं, शेतकरी अडचण असल्यामुळे शेतकरी एकदा रक्कम मिळाली तर शेतकरी काय तर त्याचं कर्ज पाणी आहे, मुलीचं लग्न आहे, मुलाचं शिक्षण आहे, वडिलाचा दवाखाना आहे, ह्या अपेक्षेने शेतकरी पीक पिकवतो. परत तुम्ही 50 आणि 100 त्याचं कायच होत नाही हो. एक रक्कम आल्यानंतर कुठं फायदा होतो त्याचा.
तसं पाहायला गेलं तर हे सहकारी साखर कारखाना आहे, आजूबाजूच्या सहकारी कारखान्यामध्ये हा टॉपमध्ये नामांकित आहे. एवढं कुठलंही कर्ज नाही आहे असं देखील माहिती मिळते. एवढं असताना देखील का एवढा असं दर वाढ का केली जात नाही आहे? मुळात ह्याच कारखान्यापासून सुरुवात का केली जात नाही आहे?
काय झालं तुम्हाला सांगतो, आम्ही इथल्या चेअरमनचं, इथल्या प्रशासनाला पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. कारण यांनी काय झालं, इतरासारख्या संस्था गिळून काढल्या नाहीत किंवा मोडीत काढल्या नाहीत, ह्यांनी सगळ्या संस्था चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम केलं, त्याला पहिलं स्वागत करतो. म्हणून आम्ही चांगल्यालाच कसं आहे माहिती आहे का, तर आपण आंबे झाडाला दगड का मारतो, कारण चांगलं फळ देतं, ते खायासारखं फळ आहे म्हणून आम्ही त्याला दगड मारतो. म्हणून आम्ही चांगले दर देतील, शेतकऱ्याच्या भावना यांना माहिती आहे, म्हणून आम्ही पांडुरंग कारखान्याला आलो. आणि आम्हाला अपेक्षा आहे की शेतकऱ्याचे अंत बघणार नाहीत, आमच्या कार्यकर्त्याचे ते अंत बघणार नाहीत आणि मनाचा मोठे करून ही 100% ज्या पद्धतीने सीताराम कारखान्याने जो दर जाहीर केला ती दर देतील अशी अपेक्षेने आम्ही ठिकाणी बसलो ना, ते देतील.
खरं तर आता एक आज काल एक कारखाना झाला, आज एक कारखाना झाला, असे कारखाने सोलापूर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आहेत. प्रत्येक कारखान्याची दरवाढ होईल असं वाटतं आपल्याला किंवा ते करतील?
नक्कीच, कारण पांडुरंग कारखान्यानं दर वाढवला. मी तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ 70 ते 80% कारखानदार 100% या दरा पद्धतीने दर देतील, ह्यामुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कारण यांची आतापर्यंत परंपरा आहे, ज्या ज्या वेळेस निवडणुका येतील, आमदारकी असतील, खासदारकी असतील, त्यावेळेस स्पर्धा लागते त्यांच्या दरामध्ये हो. परंतु इलेक्शन संपलं की आम्हाला आंदोलन करावं लागतं. आज आंदोलन करून हजारो शेतकरी पोरं तुरुंगात गेले, आमच्यावर गुन्हे दाखल आहेत. आज 50-50 गुन्हे, 60-60 गुन्हे कशाला म्हणतात तो? आम्ही या ऊसासाठी, पाण्यासाठी, लाईटसाठी आंदोलन करतो. परंतु या राजकर्त्यांनी काय झालं, इलेक्शन आलं की तेवढं तोंडाला शेतकऱ्या पाणी पुसायचं, राजकारण इलेक्शन संपलं झालं बघा, आम्हाला संघर्ष अटळ आहे. म्हणून आमची विनंती आहे की भविष्यकाळामध्ये तुम्हाला देणारे जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहेत, तुम्हाला सामोरे यावं लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर आम्हाला मोठेपणा दाखवलं तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू आम्ही, आम्ही तुमचा जय जयकार करू. परंतु तुम्ही जर आता आमच्या शेतकऱ्याचा अंत जर बघत राहिला तर आम्ही तुमच्या बरोबर राहणार नाही, तुमच्या विरोधात प्रचार करू आणि शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने न्याय देऊ.
काका, आपण तसं पाहायला गेलं तर भरपूर वर्षापासून आपण शेतकरीमध्ये जिल्हाध्यक्ष पद होता, पण प्रत्येक वर्षी का साखर कारखान्याच्या विरोधात आपणाला शेतकरी आंदोलन का करावं असं वाटतंय? लेकिन
गेली 10 वर्ष झाली ऊसाची MSP ही सरकारनं वाढ केलेली नाही. ही MSP वाढ करायला आज सर्वसामान्य जरी गरीबातला गरीब जसे कुटुंबातला जरी असला तर 51 रुपये खर्चाची त्यांची तयारी आहे.
दादा या.
51 रुपये किलो साखर खरेदी आज सुद्धा बाजारात ब्लॅकनं साखर विक्री होते, हे होते, 51 रुपयापर्यंत साखर खरेदी केली जाते. ते फक्त शासकीय नियमानुसार 51 रुपयाची जर त्यांनी विक्री खरेदी मिनिमम प्राईस ठेवली तर ऊसाला वारंवार आंदोलन, <clears throat> ऊसाच्या बाबतीत या कारखानदारापुढं वारंवार आंदोलन करायची गरज पडणार नाही.
दादा का एक मिनिट दादा,
इकडे बसा, मी इथं बसतो. मग
बरं.
आता संघटनेत आलोय म्हणजे मी जरा कमी होतो.
100% फरक पडेल दादा, 100% फरक पडेल.
दादामुळे फरक पडतो.
मग आता बिला लावायचं जाईल, संघटनेत जाहीरच करायचं पद.
आता काय बिल्ला बिल्ला काय राहिला का?
हा, इकडे फिरा, इकडे फिरा, इकडे फिरा.
नाही नाही, आता जनतेला दाखवायसाठी लावा लागतो.
हा, हे रोल का दादा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कारखाने आहेत, त्या कारखाने 4-4.5 हजार रेट देत FRP दिली जाते, पण आपल्या भागामध्ये 3000वरती समाधान का मानलं जाते?
आपल्या भागामधील जे कारखानदार आहेत त्यांनी दराची स्पर्धा उलट्या पद्धतीने चालू केली आहे. प्रत्येकाच्या दारात ज्यावेळेस आम्ही सर्वजण शेतकरी म्हणून जातोय त्यावेळेस प्रत्येकजण दुसऱ्याकडे बोर्ड दाखवतोय आणि त्यांचा जाहीर करू द्या, मग त्यांच्याबरोबर आम्ही देतो. प्रत्येकानं म्हणायचं की सगळ्यांबरोबर राहतो, पण कुणीतरी पुढाकार घेऊन पुढं जे काही रास्त किंमत आहे, आज कोल्हापूर, सांगली त्या भागामध्ये आपल्या जवळचा आपल्या शेतातला पण ऊस जातो, त्या ठिकाणी दर मिळत असताना मात्र 3500 3600चा आणि आपल्या भागामध्ये 2800वरून 3000 3100 करायला सुद्धा यांची मारामार आहे. आज खरं तर सहकारी साखर कारखान्यांना सर्व बाबतीमध्ये शासनाच्या खूप मोठ्या सवलती मिळतात, वेगवेगळ्या पद्धतीनं शासन यांना संरक्षण देते. असं असताना आज आपल्या जिल्ह्यामध्ये जे प्रायव्हेट कारखाने आहेत त्या कारखान्यांनी दर जास्त जाहीर केला, परंतु सहकारी साखर कारखाने आणि त्यांचे चेअरमन मात्र मूग गिळून गप्प आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या पोरांना तिथं उपाशी तापाशी 5 दिवस त्यांनी बसवलेला आहे. इथं गावांमध्ये शेकडो सभासदांची पोरं बसलेली आहेत. ही अतिशय शर्मेची आणि लाजेची गोष्ट आहे.
खरं तर कल्याणराव काळे सहकारी साखर कारखाना आता त्यावेळेस गेल्या वेळेस 2800 कधी बाबा 2850 असेल, पण यावेळेस 3150 काढलं. मग गेल्या चेअरमनला का शक्य झालं नाही की बाबा ह्या चेअरमनला एवढं देणं का शक्य झालं?
त्या पदावर बसण्यासाठी ते लायक नाही त्यांनी सांगितलेलं आहे ना. इथं हा वैयक्तिक विषय नाही खरं तर, परंतु आज जे कोणी कारखाना ते चालवायला घेतलेला आहे त्या व्यक्तीनं 3050 जाहीर केला. आमचा आता सर्वच कारखानदाराला ते म्हणणं आहे की बाबा एखादा खाजगी कारखानदार जर 3050 पहिल्या वर्षी जर देऊ शकत असेल तर तुम्हाला पहिली उचल 3050 द्यायला काय अडचण आहे? खरं तर सहकारी साखर कारखान्यांना जादा सवलती आहेत, त्यांनी त्यांच्यापेक्षा 100-200 रुपये जास्तीचे दिले पाहिजेत. परंतु या कारखानदाराला शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं फक्त राजकारणासाठी लागतात आणि दर द्यायच्या टायमाला मात्र यांना स्वतःची घरं भरायची असतात, त्यामुळं खरा हा पेच आहे.
काल खर्डीचा सीताराम महाराज आला, आज आला, उद्या कुठला कारखाना असेल?
आज शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली एक कार्यकर्ता म्हणून आम्ही या मोहिमेमध्ये सहभागी आहे. शेतकरी संघटनेचे जे मूळ पदाधिकारी आहेत ते जे काही निर्णय घेतील, हा उद्या जो कारखाना असेल त्या प्रत्येक जे सर्वजण ठरवतील त्या कारखान्यावरती आम्ही असो, मग तुम्हाला विठ्ठल सहकारी साखर कारखाना असो किंवा जिल्ह्यातले इतर कारखाने असो, कारण याच्यामध्ये सर्वजण सहभागी होताना जरी वेगवेगळ्या गटातटाचे पक्षाचे पदाधिकारी असले तरी इथे येताना फक्त शेतकऱ्याची पोरं म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे आणि संघटनेच्या झेंड्याखाली समान सर्वांचा दर असला पाहिजे आणि तो कोल्हापूर सांगलीच्या धर्तीवरती चांगला दर मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढं नक्की.
आता विठ्ठलचं आपण नाव काढलं, भविष्यात येणाऱ्या काळात विठ्ठलमध्ये देखील हे आंदोलन पाहायला मिळेल असं विठ्ठल
निश्चितच बघायला मिळेल. आज सभासद म्हणून आपण सर्वजण त्यांनाही ऊस देत असो तर सर्वच कारखाने, एक पांडुरंग असेल, विठ्ठल असेल, एवढ्यांनाच असं टार्गेट करायचा असा विषय नाही. विठ्ठलवर देखील आम्ही सर्वजण उद्या आम्ही तिथं सुद्धा जाणार आहोत आणि त्या ठिकाणी देखील जी काय आमची मागणी आहे ती आम्ही त्यांच्याकडून मान्य करून घेऊ.
काय सांगाल, आता चर्चा झाली, त्या चर्चेतून काय निष्पन्न झालं एकंदरीत?
आता चर्चा झाली, पण आम्हाला पाहिजे असा दर न मिळाल्यामुळं आम्ही पुन्हा अजून इथे येऊन गव्हाणीत बसलोय आणि जोपर्यंत विना कपात पहिला हप्ता आम्हाला जसा पाहिजे तसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून गव्हाणीतून उठणार नाही.
चेअरमन समोर येतील किंवा चर्चा करायला?
चेअरमन समोर नसतं तर चेअरमनचं जे MD आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, ते बाकीचे चेअरमन संचालक बोर्ड आहे त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे, पण जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत इथनं गव्हाणीतून एकही कार्यकर्ता बाहेर निघणार नाही.
एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर आपण सद्गुरू साखर कारखान्यावरती आंदोलन केलं होतं, पण त्या आंदोलनाच्याला काय नेमकं तोडगा निघाला, त्या आंदोलनाच्या काय निष्पन्न झालं एकंदरीत पाहता?
ज्यावेळेस आम्ही कारखान्याला दोन वेळा वेळोवेळी निवेदन दिली, ज्यावेळेस कारखान्याची मोळीपूजनाचा कार्यक्रम होता त्यावेळेस पण आम्ही निवेदन दिले की मोळीपूजन होऊ देणार नाही पहिला हप्ता जाहीर केल्याशिवाय. त्या अनुषंगाने आम्ही मोळीपूजना दिवशी आम्ही शेतकरी सोबत घेऊन गेलो. त्या दिवशी मोळीपूजना दिवशी आम्ही त्यांचा कार्यक्रम उधळून लावला. त्यावेळेस पण त्यांना इशारा दिला की तुम्ही परत नंतर विचार करून हप्ता जाहीर करा. त्यांची मानसिकता एक महिना झाला तरी द्यायची नव्हती. असंच आज ज्या पद्धतीने पांडुरंग कारखान्यावरती शेतकरी बसले, अशाच पद्धतीने आम्ही गव्हाणीवर सकाळपासून 11:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत गव्हाण बंद केली. त्यावेळेस सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता या चेअरमननी 3000 रुपये या ठिकाणी सद्गुरू कारखान्याचा दर जाहीर केला. त्याच पद्धतीने याच धर्तीवर आम्ही चांदापुरी सहकारी साखर कारखाना, चांदापुरी प्रायव्हेट लिमिटेड कारखान्यावरती पण निवेदन दिलं. त्या अनुषंगाने आम्ही तुमच्या पण कारखान्यावरती आंदोलन करू आणि 2 दिवसाचं अल्टिमेट दिल्यानंतर त्यांनी सुद्धा 2 दिवसामध्ये आमच्या संघटनेला लेखी पत्र दिलं की तुमच्या पत्राचं स्वागत करून आम्ही 3150 दर जाहीर करतोय. त्या कारखान्याच्या पेक्षा त्याच्या अगोदर पण आम्हाला लेखी पत्र दिलं की त्याच्या अनुषंगाने.
खरं तर आहे की 3150 त्यांनी दर जाहीर केला.
बरोबर.
त्याच वेळी जर अशीच इथं काहीतरी राबवलं असतं किंवा त्याचे काही तुम्ही पत्रव्यवहार केलं असतं तर ह्या कारखान्यात देखील 3000च्या पुढे दिलं असं वाटतं.
बरोबर, 100% सगळीच कारखाने 100% देणार आहेत. परंतु मी सुरुवातीला आमच्या माळशिरस तालुक्यापासून सुरुवात केल्यानंतर ते कारखाने देऊ शकतात. त्यावेळेस शेतकऱ्याच्या लक्षात आलं की कुठंतरी गोलमाल आहे सहकारी आणि खाजगीमध्ये. त्यावेळेस ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी जागरूकता धरून पंढरपूरमध्ये उपोषणाला बसले. त्याच अनुषंगाने आज चौथा दिवस उपोषणाची प्रकृती खालावली आहे. त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी त्या उपोषणकर्त्याकडे पाहिल्यानंतर अतिशय वेदना, अतिशय मनभावना होत आहेत. त्या अनुषंगाने कुणाचा तरी कारखाना बंद पाडून काहीतरी फायदा करून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करत नाही. जे उपोषणकर्त्यासह आमच्या शेतकरी भावाला कुठंतरी आज साखरेच्या भावाच्या संदर्भात इतर रासायनिक खताच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या कारखान्याच्या आहे तसाच भाव रिकव्हरी चोरली जाते. प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला मारायचा कार्यक्रम हे कारखानदार एकी करून करतात. त्याच्या अनुषंगाने आम्ही आज पांडुरंग कारखान्याच्या गव्हाणीत उड्या मारून कारखाना बंद पडलाय. माझी या चेअरमनला व MDला विनंती आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याचं पण नुकसान न होता आपण दर जाहीर करावा. खाजगी कारखान्याला दर जाहीर करता येतो आणि सहकारी कारखान्याला दर जाहीर करता येत नाही, कारण सहकारी कारखान्याला सरकारकडून सवलती असतात, तशा खाजगी कारखान्याला नाहीत. त्याच्यामुळे खाजगी कारखाना एक तरी 3150 जाहीर करतो आणि आपण 2855 रुपये जाहीर करताय, ही लाजेची बाब आहे. त्याच्यामुळे माझी सर्व या कारखानदारांना विनंती आहे की लवकरात लवकर तोडगा काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.